ती चौथऱ्यावर तडफड तडफड करत होती. दोन्ही हात हवेत जोराजोरात हलवत होती. गुडघे उचलले गेले होते. पाय चौथऱ्यावर दणादण आपटत होते. जबडा वासला होता. आत आणकुचीदार लांब लांब सुळे होते आणि तोंडातून एकामागून एक किंचाळ्या निघत होत्या. हातोडा वर गेला, खाली आला, पुन्हा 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 पुन्हा. त्या किंचाळ्या, लाल सूळ, लाल हातोडा, लाल हात, मागं पुढं होणारा प्रकाश, तो विकृत हिडीस चेहरा, ते आणकुचीदार लांब लांब सुळे, ते तडफड तडफड करणारं शरीर. एकदम तिच्या शरीराची पायावर कमान झाली. चेहरा वासला आणि सुळानं केलेल्या जखमेतून लाल काळ्या रंगाच्या रक्ताचं कारंज उडालं. तेच काळं रक्त तिच्या तोंडातून नाकातून बाहेर आलं. ती शेवटची हताश, आर्त, दीर्घ किंकाळी. अनादी काळापासून मानवाशी शत्रुत्वच करणाऱ्या अधम आविष्काराची पराभूत किंचाळी. टॉर्चच्या प्रकाशात त्यांना असं पाहिल्याचा भास झाला की त्या शेवटच्या क्षणी तिच्या शरीरातून वाफेसारखं, धुरासारखं, ठिणग्यांसारखं काहीतरी अस्पष्ट बाहेर झेपावत आलं आणि अंधारात मिसळून गडप झालं. तिचं शरीर सैल पडलं, चौथऱ्यावर विसावलं, तोंड सावकाश मिटलं, डोळ्यांच्या पापण्या क्षणमात्र फडफडल्या. क्षणार्धच डोळे उघडले. त्याची मीरा त्या डोळ्यातून त्याच्याकडे पाहत होती, हसत होती. का हाही एक भास होता, रात्रीचाच वेडाचार होता. त्याच्या हातातला सूळ आणि हातोडा गळून पडला. सर्व काही उरकलं होतं. जय, तू वर गेलास तरी चालेल, रामदास म्हणाला. पण ते का येणार नव्हते? हो, ती मान कापणं, ते लसूण भरणं. गुरुजी, गुरुजी, शवास अग्नी दिला तर नाही का चालणार? उद्या येऊ त्यासाठी हवं तर. आत्ता जुनी पद्धतच चांगली. जयदेव आंधळ्यासारखा तळघराच्या जिन्याकडे निघाला. टॉर्चचा प्रकाश गेला होता. समोर काही दिसत नव्हतं. पायरीला त्याचा पाय अडखळला. तो पडला. भयभीत चेहऱ्यानं त्यानं खांद्यावरून मागे पाहिलं. चौथऱ्याभोवती ते तिघं उभे होते. धापांसारखा श्वास घेत घेत तो एक एक पायरी करत वर चढू लागला. जिन्याचं वळण तो विसरला होता. समोर भिंत लागताच दबलेली भीती पुन्हा उफाळून आली. नायकांच्या खोलीचं दार असंच बंद झालं होतं. आता मागे काय असेल? हिरव्या काळ्या सुजलेल्या चेहऱ्याचे दोरीला लोंबकाळणारे नाईक का उलटा लोंबकाळणारा मुजामे?
जयदेव हातपाय झाडत जागच्या जागी धडपड करू लागला. एका हाताला पायरी लागली. ती घेताच वरचा प्रकाश दिसला. लटपटत्या पावलांवर तो वर आला. स्वयंपाकघरातून मागच्या अंगणात आला. तिथून वाळक्या गवतात आला आणि थांबला. तो सावकाश वळला, मागं पाहू लागला. मागं नायकांची हवेली होती, पण एक साधं दुर्लक्षित मोडकळीला आलेलं ओसाड घर. त्यात दुष्ट, क्रूर, अमानवी, भयानक असं काहीही नव्हतं. तो फरक जाणवण्यासारखा होता. त्या हवेलीतला भयाचा गाभा गेला होता. ते आता निरुपद्रवी झालं होतं. त्याचे विषारी दात उपटले गेले होते. प्रकरण बत्तीस समाप्त. लुचाई प्रकरण तेहतीस. ते तिघं मागच्या दारातून बाहेर आले तेव्हा दिवस कलला होता. रामदास आणि एकनाथ पुढे आले. गुरुजी मागं थांबले होते. एक दोन मिनिटांनी तेही आले. ते चौघ जण हवेलीच्या कंपाऊंड बाहेर थांबले होते. लांबत जाणाऱ्या सावल्यांकडे, लाल रंगावर जाणाऱ्या प्रकाशाकडे पाहत जयदेव त्वेषानं म्हणाला, तो सुटला आपल्या हातून. मीराला केवळ मस्करीसाठी त्यानं मागे ठेवलं होतं. तो मात्र सही सलामत सुटला. त्याच्याशी कसा मुकाबला करायचा? त्याच्या खांद्यावर हात ठेवत रामदास म्हणाला, जय, आपल्यासारखाच तोही अडचणीत सापडलाय. त्यानं मीराला बरोबर नेलं नाही, कारण तो नेऊ शकला नाही. त्याचे हस्तक अजून तसे थोडेच आहेत. तो त्यांच्यातल्या एकाला सहजासहजी सोडणार नाही असा त्याला भाग पडल्याखेरीज. आणि आणखी पहा, त्याचा तो मुजामेसारखा जुना प्रामाणिक इमानी हस्तक एकनाथनं निकामी केला. मानवांपैकी असे मध्यस्थ त्याला फार थोडे मिळतात. फार फार पूर्वी ते एक बापूसाहेब नाईक होते, आता हा मुजामे. एका लहानशा पोरसावदा मुलानं केवळ त्याच्या दोन हातांनी त्याला ठेचून काढला. एवढंच नाही, आता गुरुजींनी ती सर्व हवेली, सर्व तळघर, त्या हवेलीची सर्व प्रवेशद्वारं तीर्थानं अभिमंत्रित केली आहेत. जय, खाली तळघरातली ती मोठी पेटी पाहिलीस का? लाल मातीनं भरलेली. त्या पेटीत तो दंडी दिवसभर राहत असला पाहिजे. आता त्या हवेलीत त्याला प्रवेश बंद आहे. तो जर आत गेला तर त्याचा नाश होईल आणि त्याला ते माहिती आहे. तो सुटला म्हणतोस, पण जय, आजचा सारा दिवस त्यानं कुठे काढला असेल? एखाद्या तळघरात, एखाद्या विहिरीच्या कपारीत, एखाद्या ओसाड घरात? ते त्याला पसंत पडलं असेल का? त्याला तिथे सुरक्षितता वाटली असेल का? नाही.
मग चल, आत्ता त्याचा शोध घेऊ. वर बघ, एक हात वर करत रामदास म्हणाला. दिवस मावळायला आलाय. आता आपली वेळ नाही, आता त्यांची वेळ आहे. अंधार झाला की ते बाहेर पडतील. भुकेनं वखवखून त्यांची भूक कधीच भागत नाही. रात्र त्यांची आहे, पण दिवस आपलाय. मग त्याचे हस्तक आपण शोधून काढू आणि शेवटी त्यालाही पकडू. खेचून सूर्यप्रकाशात आणू आणि त्याच्या छातीत आरपार भाला खुपसू. पण आत्ता नाही. रामदासचा आवाज खाली आला. आता आपण सर्वांनी एकत्र राहायला हवं. एकनाथच्या आईवडिलांनाही आणायला हवं. दंडीनं त्यांना अगदी खास धमकी दिलेली आहे. आपण सगळ्यांनी जाण्यात अर्थ नाही. गुरुजी, तुम्ही एकनाथ बरोबर त्याच्या घरी जाता का? त्याच्या आईवडिलांना सर्व काही सांगायला हवं. एकनाथच्या शब्दांवर त्यांचा विश्वास बसणार नाही आणि त्या सर्वांना आज रात्री धोका आहे. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी तुम्ही घेता? केरकर गुरुजींनी नुसतीच मानेनं हो अशी खूण केली. तुम्ही गेलात तरी चालेल. तुम्ही कुठे आहात? सखूच्या घरी? गुरुजींनी विचारलं. नंतर जयदेवला त्या एका प्रश्नाबद्दल देवाचे हजारो आभार मानायची वेळ येणार होती. नाही, रामदास म्हणाला. सखू, शिंदे, जकाते सर्व पछाडले गेलेत. त्यांच्या छायेत आलेत. ती सर्वात धोक्याची जागा होईल. मग माझ्या घरी थांबा, गुरुजी म्हणाले. तिथे त्याला प्रवेश नाही. ठीक आहे तर उद्या दिवस उजाडताच इथे या. गुरुजी आणि एकनाथ त्यांच्या वाटेनं गेले. Jai, I am really sorry, Ramdas चालता चालता म्हणाला. तुझ्या सांत्वनाला शब्दच नाहीत. मनातला शोक अनावर झाला तर एकच लक्षात ठेव, मीरा सुटलीये. मीराच्या आत्म्याला आता शांती लाभलीये. दुःखाची धार बोथट करायचं सामर्थ्य फक्त काळातच आहे जय. काळात आहे आणि सुडात आहे, जयदेव बर्फासारख्या थंड आवाजात म्हणाला. त्याला पिसाळलेल्या कुत्र्यासारखा ठेचून मारीन तेव्हाच माझं समाधान होईल. जयदेवच्या आवाजात भावविवशता नव्हती, पण एका अमानुष, जळत्या, न संपणाऱ्या, न थंड होणाऱ्या द्वेषाची त्याला एक किनार होती. रामदासला वाटलं, अशा वेळी याच्यात मानवापेक्षा काहीतरी जास्त असतं. आणि त्याची खात्री झाली की जयदेवचे शब्द पोकळ धमकीचे नव्हते. ते गुरुजींच्या घरी पोहोचले. वाड्यात गुरुजी एकटेच राहत असत. त्यांनी आपल्या मागे वाड्याचं दार बंद केलं. त्यात अडसर सारला आणि ते घरात आले. दिवे लागण झाली होती. गुरुजी आणि एकनाथ एकनाथच्या घरी पोहोचले तेव्हाही दिवे लागण झाली होती. एकनाथचे आईवडील बाहेरच्याच खोलीत होते. आदल्या दिवशीच्याच प्रसंगाची पुनरावृत्ती व्हायची, पण फक्त आता एकनाथ बरोबर गुरुजी होते. एकनाथचे आईवडील अर्थात त्यांना ओळखत होते.
या या गुरुजी या, पण नाथाबरोबर तुम्ही कसे काय? ते सांगायला चालू आहे. वहिनी जाऊ नका, तुम्ही पण बसा. हा नाथा आज दिवसभर बाहेर आहे. कालही त्याचा पत्ता नव्हता. असाच दिवे लागणीला परत आला. त्याच्या वडिलांचा आवाज चढत होता. एवढ्यातल्या एवढ्यात हे तीन चार वेळा झालंय. तो बिघडतोय. तो बिघडत नाहीये. तो अतिशय धीट आणि गुणी मुलगा आहे. तेच तर सांगायला मी त्याच्याबरोबर आलोय. त्यानं जर त्याची हकीकत तुम्हाला सांगितली तर तुमचा त्याच्या शब्दांवर कालत्रयी विश्वास बसणार नाही, म्हणून मी आलोय. मी स्वतः आज अनेक अशक्य अविश्वसनीय गोष्टी पाहिल्या आहेत, त्यांच्यात प्रत्यक्ष भाग घेतलाय. थोडं थोडं करत गुरुजींनी सर्व हकीकत सांगितली आणि सांगता सांगताच त्यांची खात्री होत गेली की आपण आपल्या हेतूत अयशस्वी होत आहोत. एकनाथच्या वडिलांच्या चेहऱ्यावर आधी नवल, मग त्रासिकपणा आणि शेवटी किंचित तुच्छता दिसायला लागली होती. गुरुजी, ही सगळी बनवा बनवी कशासाठी? ते शेवटी म्हणाले. हवं तर आपण जयदेव व्यास आणि डॉक्टर जैन यांना भेटू शकता. ते माझा प्रत्येक शब्द खरा आहे याची ग्वाही देतील, गुरुजी म्हणाले. अहो देणारच, आधीच तुमचा सगळा बनाव झालेला असणार. आम्ही तुम्हाला कशासाठी फसवावं? काही कारण? मी त्याचाच विचार करतोय. हे पहा, एकनाथची आई भीत भीत म्हणाली. गुरुजी म्हणतात त्यातला एक भाग तरी खरा आहे. कितीतरी माणसं एवढ्यात दिसेनाशी झालीत. तू गप ग, एकनाथचे वडील तिच्याकडे वळून म्हणाले आणि त्याच क्षणी खोलीतले दिवे एकदम गेले. दंडी जवळ कुठेतरी आहे, एकनाथ गुदमरल्या आवाजात म्हणाला. पुरे रे बकवास, त्याचे वडील उठत म्हणाले. टॉर्च कुठे आहे ग? पण घराबाहेर काहीतरी होतं. बाहेरच्या काळोखातून काहीतरी पांढरं घराभोवती गोल गोल फिरत होतं. एकनाथच्या वडिलांना टॉर्च सापडला. त्यांनी टॉर्चचा प्रकाश खिडकी बाहेर टाकताच खिडकी बाहेर ती आकृती स्थिरावली. काय देशमुख साहेब, येऊ का मी आत? बाहेरून एक आवाज आला. अरे नरसोपंत की काय? देशमुख म्हणाले. देशमुख, गुरुजी ओरडले. बाबा! त्याच वेळी एकनाथ ओरडला. काय? ते त्या दोघांकडे वळत नवलानं आणि जरा रागानं म्हणाले. त्यांना बाहेर जे कोणी आहे त्यांना आत बोलावू नका. गुरुजी म्हणाले. आत बोलावू नको? माझ्या जवळच्या स्नेहांना नको, आता रात्रीच्या वेळी नको. तीच तर घरात प्रवेश मिळवण्याची त्यांची युक्ती आहे. तुम्ही या म्हटल्याखेरीज ते आत येऊ शकत नाहीत. जोपर्यंत तुम्ही त्यांना आत बोलवत नाही, त्यांच्या डोळ्यात पाहत नाही, तोपर्यंत तुम्ही सुरक्षित आहात. देशमुख, माझा ऐका.
तुम्ही कमाल करता. एक हात उद्वेगानं हवेत हलवत देशमुख खिडकीकडे वळले आणि म्हणाले, या हो आत नरसोपंत, या. पण त्यांचं वाक्य अर्धवटच राहिलं. शब्द ओठांवरच थिजले. खिडकीला बाहेरून दणका बसला. काच आणि फ्रेम मोडून तोडून खळखळत आत पडली आणि खिडकीतून तो आत आला. दंडी अर्थात. तो उंच होता, गोरापान होता, देखणा होता. किंचित चंदेरी झाक आलेले केस दोन्ही कानांवरून मागे गेले होते. नाक धारदार होतं. अंगात लांब काळा कोट आणि तसल्याच रंगाची जोधपूर होती आणि त्याचे डोळे लांबट, चिंचोळे, लाल लाल धगधगत्या निखाऱ्यांसारखे. छान झालं मला आत बोलावलं ते, तो एक पाऊल पुढं घेत म्हणाला. तो आता एकनाथच्या आईवडिलांच्या मागं उभा होता. एकनाथचे वडील स्तंभित नजरेनं या भयानक आक्रमणाकडे पाहत होते. त्याच्या आईचे डोळे मिटले होते. दंडीचे दोन्ही हात दोन बाजूंनी त्या दोघांच्या डोक्यापाशी आले आणि त्यानं अतिशय निर्घृणपणे, अतिशय जोरानं त्या दोघांची डोकी एकदम जवळ आणली. कच आवाज झाला. त्या दोघांच्या तोंडून शब्दही निघाला नाही. त्यानं हात काढून घेतले तसे दोघंही वेडेवाकडे खाली कोसळले. एकनाथ काहीतरी किंचाळला आणि रागानं बेभान होऊन त्यानं सरळ दंडीच्या अंगावर झेप घेतली. दंडीनं त्याला सहज पकडला. एक हात त्याच्या पाठीमागं पिरगळून त्याला छातीशी धरला. त्या क्षणापुरते गुरुजी स्वतःला पार विसरले होते. एक प्रकारच्या सात्विक संतापानं त्यांना धैर्य दिलं होतं. हातातली माळ वर करत ते पुढे सरकले. अरे नराधमा! ती माळ पुढे येताच दंडी गुरासारखा ओरडला. एखादा चापकाचा फटकारा बसावा तसं त्याचं सर्व शरीर आक्रसलं होतं. चेहरा वासला होता. अणकुचीदार दात चमकत होते. मानेजवळचे स्नायू दोरासारखे ताठ झाले होते. पुरे पुरे, एक पाऊल पुढं नको. तो खेकसला. एक पाऊल पुढं घेतलंस तर या कार्ट्याच्या नरडीचा घोट घेईन भटा. आणि अर्थात गुरुजी थांबले. एकनाथसाठी थांबले. त्या माळेतून अजस्त्र शक्ती प्रवाह घोंगावत जात होता. त्याचा यंत्रासारखा कंप त्यांच्या हाताला जाणवत होता. हाताच्या स्नायूतून ती शक्ती वाहत होती आणि सर्व हाताला झिणझिण्या येत होत्या. दंडीवर झेप घ्यायला माळ जणू उत्सुक होती. केवळ त्यांच्या हातानं ती शक्ती मागं खेचून धरली होती. त्या माळेतून निळसर चंदेरी प्रकाश निघत होता आणि त्या प्रकाशात खोलीतला विलक्षण देखावा उजळून निघाला होता.
शेवटी आपली गाठ पडली तर भटजी बुवा, दंडी उपहासानं म्हणाला. गुरुजींनी आता प्रथमच त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. अमानवी, प्राचीन, शक्तिमान चेहरा. त्या चेहऱ्यात विलक्षण शक्ती होती. वाटत होतं की ते डोळे एक फास मनात खोल खोल रुतवत आहेत आणि अगदी लहानपणचे खोल दडपून ठेवलेले भीतीदायक आकार खेचून वर काढत आहेत. अंधारात जिन्याखाली लपलेले, रात्री फडताळात लपलेले, प्रवासात बाहेरच्या अंधारात वावरणारे मनस्वी भयानक आकार आता वर येत होते आणि त्या चेहऱ्यात साकार होत होते. शरीराला गलितगात्र करण्याची शक्ती त्या चेहऱ्यात होती. श्रीराम श्रीराम, गुरुजी पुटपुटले. चुप! हातांनी चेहरा झाकत तो खेकसला. ठीक आहे, आता काय मग? या पोरट्याला वाचवण्यासाठी तू खूपच धाडस केलंस. बोलता बोलता त्यानं एकनाथचा हात जोरानं पिरगाळलं. एकनाथनं हू का चू केलं नाही. त्याला का छळतोस? गुरुजी ओरडले. ठीक आहे, समजा त्याला आत्ता सोडला, त्याच्या बदल्यात तू मला काय देऊ शकतोस? मी साधा उपाध्याय, माझ्यापाशी काय असणार? आहे आहे, महान मोलाची एक चीज आहे. तू स्वतःला देवाचा पुजारी म्हणून घेतोस ना, त्या देवावर तुझा किती विश्वास आहे, तुझी किती श्रद्धा आहे. तुझी ती माळ दूर टाक, मी या पोराला सोडतो. आणि तुझ्यावर विश्वास कसा ठेवायचा? हा बघ, त्याला सोडला. दंडीनं एकनाथ भोवतालचे हात काढून घेतले. एकनाथ क्षणभर तसाच उभा राहिला आणि मग आपल्या आईवडिलांच्या निश्चल आकारांपाशी बसला. गुरुजी, गुरुजी, ते ते दोघं. एकनाथ पळ पळ म्हणतो ना. एकनाथ सावकाश उभा राहिला आणि वळून दंडीकडे पाहू लागला. जा पोरा जा, आजची रात्र काढ, मग उद्या रात्री. एकनाथ त्याच्या तोंडावर थुंकला. दंडी एकदम थांबला. त्याचा चेहरा भयानक झाला. डोळ्यातला खुनी पिसाटपणा पाहणंही अशक्य होतं. तू माझ्यावर थुंकलास. आवळलेल्या दातातून एक एक शब्द काढत त्यानं एकनाथच्या दिशेनं एक पाऊल घेतलं. पुरे, माग हो. गुरुजींनी माळ त्याच्या समोर धरली. माळेतून लखलखता प्रकाश बाहेर ओसंडत होता. दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेत दंडी मागं सरला. मीच मारला असता रे तुला, एकनाथ म्हणाला आणि त्या मोडक्या खिडकीतून बाहेर उडी टाकून क्षणभरात तो पसार झाला.
आता तुझी पाळी भटा, टाक ती माळ दूर.
दंडी गरजला. गुरुजींनी हातातल्या लखलखत्या माळेकडे पाहिलं. एवढं प्रभावी शस्त्र हातात असताना ते दूर टाकायचं? त्याला शब्द दिला असला म्हणून काय झालं? तो तर असत्याचाच अवतार. मनाचा एक खोलवरचा अस्पर्शित कोपरा त्यांना धोक्याची सूचना देत होता. माळ हातातून खाली ठेवायची त्यांची हिंमत झाली नाही तर त्याचा अर्थ एकच होईल. मनासमोरही तो अर्थ आणणं त्यांना शक्य नव्हतं. वाद, वैचारिक अधिष्ठान, तार्किक सुसंगता, त्या काटेरी जंजाळात ते सापडले. कार्यकारण भावाच्या धबधब्यात ते वाहत चालले. साधी गोष्ट ते विसरले. जपमाळ काही विजेचं अव्यक्तिगत यंत्र नव्हतं. त्यात वाहणारी घोंगावणारी शक्ती त्यांच्या श्रद्धेतून निर्माण झाली होती. विचाराच्या, तर्काच्या, विश्लेषणाच्याही पलीकडची, हो किंवा नाही अशा दोनच अवस्थात वावरणारी. आणि आता त्यांच्या मनात शंका आली होती. माळेतलं तेज मंदावत होतं. पोटात भीतीचा गोळा उठला. मान एकदम वर झाली. नजर दंडीवर खेळली. त्यानं चेहऱ्यावरचे हात खाली घेतले होते. तो आता छदमीपणे हसत होता. एक एक पाऊल पुढे येत होता. माग, माग, गुरुजी ओरडले. श्री प्रभूच्या नावानं मी तुला आज्ञा करतो, माग हो. दंडी त्यांच्याकडे पाहून फिदी फिदी हसत होता. माळेतला प्रकाश जवळजवळ गेला होता. मेणबत्तीच्या शेवटच्या धडपडत्या निळ्या ज्योतीसारखा. खोलीत सावल्या जमा झाल्या होत्या. दंडीचा चेहरा त्या सावल्यांचाच एक भाग होता. निखाऱ्यांचे धगधगते डोळे वगळता. गुरुजी एक पाऊल मागं सरले. आणखी एक पाऊल, आणखी एक. त्यांची पाठ भिंतीला लागली. आता मागं सरायला जागाच नव्हती. माळेतला उरला सुरला प्रकाश गेला. आता ते फक्त मणी होते. निर्जीव रुद्राक्ष आणि पोवळी, लाल सुतात ओवलेली. दार तोडायला लावणारी, धातू वितळायला लावणारी, भिंती कोसळायला लावणारी त्यांच्यातली रसरसती प्रकांड शक्ती लुप्त झाली होती. हातात त्या कंपाची फक्त आठवण माग होती. दंडी पुढे आला आणि त्यानं गुरुजींच्या हातातली माळ हिसकावून घेतली. गुरुजी काहीतरी ओरडले. मग खोलीतल्या शांततेत मणी तटातट तोडल्याचे, पायदळी तुडवून त्यांचा भुगाभुगा केल्याचे भयंकर आवाज आले. तू सुटणार नाहीस, देव तुला प्रायश्चित्त देईल, ते हताशपणे ओरडले.
देव आणि मी आमचं आम्ही पाहून घेऊ.
दंडीचा आवाज अंधारातून आला. त्यात आता तुच्छता होती.
भटा, इतरांना तू ज्ञान सांगत होतास, पण स्वतः मात्र ते विसरलास नाही का? शेवटी मूर्ती, माळ, तीर्थ, अंगारा ही केवळ प्रतीकच आहेत. श्रद्धा नसेल तर त्या धातूच्या तुकड्यांना, त्या वाळक्या मण्यांना, त्या चोथट पाण्याला, त्या राखेला काय अर्थ आहे? तू जर माळ फेकून दिली असतीस, त्याऐवजी श्रद्धा जवळ ठेवली असतीस आणि माझं आव्हान स्वीकारलं असतं, कुणी सांगावं काय झालं असतं. तू असा हरला तरी खास नसतास. शेवटी तुझाही पोकळ वासाच निघाला. तू एकटा पोरगा तुझ्यासारख्या दहाच्या बरोबर आहे.
अंधारातून दोन जबरदस्त शक्तीच्या हातांनी गुरुजींना विळखा घातला.
अशा अपयशाच्या, साशंकतेच्या आठवणी तुला दुस्सह होतील पुरोहिता. मी तुला माझ्या खास मरणाची देणगी देतो. त्या सजीव मृत अवस्थेत स्मृती नाहीत, भावना नाहीत, प्रेम नाही, शंका नाही, आहे ती फक्त भूक, लाल रक्ताची भूक आणि माझी, तुमच्या मालकाची अनन्य भावानं सेवा. कदाचित मला तुझा अन्य मार्गाने वापरही करता आला असता, तुला परत पाठवता आलं असतं आणि तुझ्यासारख्या पवित्र माणसाचा कोणाला संशय येणार? शिवाय तो पोरगा त्या सर्वांना सांगणारच नाही. तुला हेच ठीक आहे.
गुरुजींना एक फार जुनं वाक्य आठवलं. काही काही गोष्टी मृत्यूपेक्षाही भयानक असतात. त्यांनी सुटायची आटोकाट धडपड केली, पण त्या पोलादी हातांचा विळखा त्यांच्या शक्ती पलीकडचा होता. एक हात मोकळा झाला. त्या हातानं त्यांच्या अंगावरची बाराबंदी मानेपाशी टरकावली गेली.
ये ये आता हे अमृत घे, ही अमरता घे.
गुरुजींची मान दंडीच्या खांद्यापाशी दाबली गेली. तिथं एक धमनी थडथड उडत होती. नखाचा त्वचेवर आवाज आला. त्यांच्या गालाला काहीतरी ओलं लागलं. त्यांनी श्वास रोखून धरला, अगदी ऊर फुटेपर्यंत रोखून धरला, पण शेवटी गत्यंतरच नव्हतं. तसू तसून त्याचं तोंड त्या धमनीकडे नेलं गेलं. शेवटी त्यांना तोंड उघडावंच लागलं.